रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या घरातील मुलं जर तुमचं ऐकत नसतील किंवा तुमचा नवरा तुमचं ऐकत नसेल, तसेच तुमच्या घरी पैशाशी संबंधित समस्या असेल किंवा आजारपणासंबंधित काही समस्या असतील, म्हणजे कोणालाही कोणताही आजार झाला असेल, घरातील कोणतीही व्यक्ती व्याधीग्रस्त असेल, तर त्यासाठी आजचे खूप सुंदर चार उपाय नक्की करा. मित्रांनो बघा, पालकांना मुलं अजिबात ऐकत नाहीत, ही प्रत्येक घराची समस्या बनली आहे. तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होतील त्यासाठी हे उपाय नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले जातील ते उपाय तुमच्या घरातील प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी सक्षम असणार आहेत. मुलं ऐकत नाहीत असं अनेक जण बोलतात, मुले अभ्यास करत नाहीत, मुलांना खूप राग येतो, मुलं खूप चिडचिड करतात, सतत चिडचिड करत असतात, नवरा बायकोंमध्ये भांडणे होतात, मुलांची भांडणे होतात, तसेच मुलं आणि पालकांची भांडणे होतात. तर या सर्व गोष्टींमुळे घरात प्रॉब्लेम होतात. तर या सगळ्यांवर आज आपण उपाय बघणार आहोत. आजकाल प्रत्येक घरात ही समस्या आहे. विशेषतः पैशाशी संबंधित समस्या घरामध्ये कलह निर्माण करते. घरात पैसा नसेल तर घरात तणावपूर्ण वातावरण वाटत असते, सगळेजण नाराज राहतात, घरामध्ये पैसे अभावी खूप त्रास सहन करावा लागतो, एकमेकांचे कोणी ऐकत नाही आणि समस्या निर्माण होत राहतात. घरात बऱ्याच माऊलींचे पती त्यांचे ऐकत नाहीत, त्यांचे काही सांगतील ते ऐकत नाहीत आणि मुलेही आपल्या आई वडील काय बोलतात ते ऐकत नाहीत. चुकीच्या संगतीत जात असतील आणि तुमचं ऐकत नसतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमच्या ह्या सर्व गोष्टींच्या समस्यांवर उपाय जे काही सोल्युशन आहे ते या व्हिडिओच्या शेवटी नक्की तुम्हाला भेटेल. हे उपाय तुम्हाला मी खूप चांगले समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. मैत्रिणींनो, जेवणात फक्त ही एक गोष्ट घाला आणि तुमची प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीचे पालन करेल, तसेच चुकीच्या संगतीपासून दूर राहील. तुम्हाला या व्हिडिओमध्ये चार उपाय सांगणार आहे. अतिशय साधे आणि सोपे उपाय आहेत. तुम्हाला कोणताही खर्च करावा लागणार नाही. अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट असे हे उपाय तुम्ही अगदी सहजरित्या हे करू शकता. पहिला उपाय करून पाहिल्यानंतर म्हणजे तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे तुमच्याबद्दल मत तर बदलेलच, शिवाय तुमच्याबद्दल त्यांच्या मनात आदर देखील निर्माण होईल. तुम्ही जे काही बोलाल ते मान्य करतील. दुसरा उपाय हा पितृदोष दूर करेल आणि पितरांमुळे जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करेल. आणि तिसरा उपाय म्हणजे पैशाशी संबंधित अडचणी दूर करेल, कारण पैसे घरात नसतील तर घरात कलह निर्माण होत राहतो. पैशासंबंधित समस्यांवर मात करण्यासाठी आणि चौथा उपाय अत्यंत प्रभावशाली, हा रोगांपासून देखील आपली मुक्तता करतो. घरामध्ये रोगराई असेल, कोणीही सुखाने आणि शांततेने त्यामुळे राहू शकत नाही.
त्यामुळे तर हे चार महाउपाय केल्याने संपूर्ण कुटुंबातील सर्व समस्या संपतील. तर पहा, प्रत्येक उपायाबद्दल आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि अगदी लक्षपूर्वक ऐका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. तुम्ही जे काही महादेवाला अर्पण करता, मग ते शुद्ध जल असो किंवा कच्चे दूध असो, तांदूळ असो किंवा कोणतेही फूल, आणि पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करावे लागेल काळजीपूर्वक ऐका. चिमूटभर काळे तीळ तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करताना श्री संबेश्वर महादेवाचे स्मरण करावे लागेल. नाव नीट ऐका, श्रंभेश्वर महादेव. महादेवाच्या नावाने शिवलिंगावर चिमूटभर काळे तीळ ठेवावे आणि काय करावं लागेल, शिवलिंगावर जल अर्पण करावे लागेल. हे करता करताना मात्र काळे तीळ खाली पडू नये याची काळजी घ्या, म्हणून याकडे लक्ष द्या. यासाठी हळूच जल अर्पण करा. श्रमेश्वर महादेवाचे स्मरण करत हे अर्पण करा व अर्पण केल्यानंतर यातून दोन, फक्त दोन काळे तीळ काढून हातात घ्या. उचलल्यानंतर तुम्ही महादेवाची अशी प्रार्थना करा की मी हे काळे तीळ औषध म्हणून घेत आहे, माझ्या कुटुंबात आनंद असू दे, माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या, माझी मुलं चुकीच्या संगतीत, माझे पती चुकीच्या संगतीत आहेत, त्यांना वाईट सवयी लागल्या आहेत, अशा सर्व समस्या दूर होऊ द्या, अशी मनोभावे प्रार्थना करा. प्रार्थना केल्यानंतर तुम्ही ते काळे तीळ घरी घेऊन या. आता काय करायचे आहे तर हे काळे तीळ तुम्ही त्यांना अन्नामध्ये मिसळून त्या व्यक्तीला खायला द्या. जसे की तुम्ही हे काळे तीळ चहामध्ये किंवा दुधामध्ये मिसळून देऊ शकता किंवा पाण्यात देखील मिसळून देऊ शकता. म्हणजे तुम्ही हे काळे तीळ कशातही मिसळून त्या व्यक्तीला खायला देऊ शकता. तुमची समस्या काहीही असो, तुम्हाला काहीही अडचण आली तरी श्रमेश्वर महादेवाच्या नावाने ती नक्कीच निघून जाईल. तर ही समस्या तुमच्या संपूर्ण कुटुंबात परत कधीच होणार नाही. तर दुसरा उपाय आहे तर तो तुम्हाला शनिवारी करावा लागेल. तुम्हाला खूप छोटे काम करावे लागेल. यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आणि समाधानी राहतील. काय करायचे आहे ते नीट लक्षपूर्वक ऐका. तुमचे पूर्वज सुखी असतील तर तुमच्या कुटुंबात कोणतीही अडचण येत नाही, उलट ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपली सर्व कामे लवकर होतात. सर्वप्रथम जर जीवनात पैशाची कमतरता असेल आणि कुटुंबात दुःख असेल तर आपल्या घरात पैसा आला तर आनंद येतोच. तुम्हाला काय करावं लागेल, शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. तुमच्या पितरांना आनंद मिळावा म्हणून काय करावे लागेल, पहिली गोष्ट म्हणजे शनिवारी स्टीलच्या भांड्यात शुद्ध जल घेऊन त्यात दोन चमचे कच्चे दूध मिसळून पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करावे आणि ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा सतत जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने तुमच्या जीवनात महालक्ष्मी वास करते.
आता दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडात मातीची पणती घेऊन त्यामध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही भगवान विष्णूंसाठी गोल मातीचा दिवा लावायचा आहे. तसेच त्यावेळी पिंपळाच्या झाडाला हात लावा आणि तुमची जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल ते सांगा. आणि पिंपळाच्या मुळामध्ये तुम्ही मुंग्यांसाठी काहीतरी गोड म्हणजे साखर ठेवू शकता. साखर अगदी एक चमचाभर ठेवू शकता आणि तुम्ही परत घरी या. यामुळे तुमचे पितर खूप आनंदी होतात आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. पितरांशी संबंधित सर्व समस्या, रोग सर्व काही निघून जातं. घरात भांडणे थांबतात, घरात पैसा येऊ लागतो. शनिवारी अशाच प्रकारे फक्त तांदळाचा वापर करायचा आहे. तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घेऊ शकता. फक्त तांदूळ ते तुटलेले नकोत, ते अखंड तांदूळ असावेत. कच्चे तांदूळ घ्यायचे आहेत. तुम्हाला फक्त एक चिमूटभर काळे तीळ, त्याबरोबर भाताचे सातू घ्यायचे आहेत. हे सर्व साहित्य तुम्हाला कुठेही उपलब्ध होतं. कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात किंवा कोणत्याही दुकानात अगदी सहज उपलब्ध होते. तर तुम्हाला काय करायचे आहे, अकरा वाजेपर्यंत सर्व लोक जागे आहेत तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. घरातील सर्व लोक रात्री झोपल्यानंतर तुम्हाला हे वाटीभर घेतलेलं तांदूळ घरातील प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला ही वाटी ठेवून द्यायची आहे. झाकण ठेवून बाजूला ठेवा. ही वाटी प्रदोष काळात न ठेवता रात्री सर्वजण घरी आल्यावर बाहेर ठेवू शकता. आता काय करावं लागेल, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे करून महादेवाच्या मंदिरात जावे लागते. घरातील तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यात ते चिमूटभर काळे तीळ आणि तांदळाचे सातू, भाताचे तुकडे टाकावे. ही भाताची वाटी घ्या आणि आपल्याला हे शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जप करायचा आहे. आणि या भातांना तिन्ही गोष्टींपैकी दोन दोन दाणे घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला तांदळाचे दोन दाणे उचलावे लागतील, काळे तिळाचे दोन दाणे उचलावे लागतील आणि तांदळाच्या सातूचे दोन दाणे उचलावे लागतील. आणि तुम्हाला हे धान्य तुमच्या घरी घेऊन यायचं आहे आणि हे सर्व लाल कपड्यात बांधून ठेवायचं आहे. आणि हे आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजे आपल्या तिजोरीत किंवा आपण व्यवसाय करत असाल किंवा दुकानातील त्या ठिकाणी तिजोरीत हे ठेवू शकता. या उपायाचा अवलंब केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि सदैव तुमच्या घरात महालक्ष्मी वास करेल. हा एक अतिशय सुंदर उपाय आहे. या उपायाने तुम्हाला पितरांचा आशीर्वाद देखील मिळू शकतो. तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. पुढचा उपाय अतिशय खास उपाय आहे. तुमच्या घरातील सदस्यांना कोणताही आजार असेल तर तो दूर करण्यासाठी हा चौथा उपाय आहे. हा चौथा उपाय जो आहे तो तुमच्या घरात आनंद आणेल. तसेच चौथा उपाय तुमच्या घरातील रोगराई सुद्धा दूर करेल. हा उपाय फक्त शनिवारीच केला जाऊ शकतो, हे मात्र लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही हा शनिवारी उपाय करू शकता.
शनिवारी काय करावं लागेल, फक्त पाच बेलपत्र घेऊन एक फूल, ते कोणतेही फूल घेऊ शकता, फक्त ते पांढऱ्या रंगाचे असावे. फक्त केतकीचे फूल असू नये, इतर कोणतेही पांढरे फूल असेल तरी चालेल. पाच बेलपत्राची पाने घेऊन शनिवारी तुम्हाला पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे घेऊन महादेवाच्या मंदिरात जावे लागेल. आता तुम्हाला काय करायचे आहे की पाच बेलपत्राची पाने पालती ठेवून, म्हणजे पाच बेलपत्राची पाने एकावर एक ठेवून पालते ठेवून द्या. बघा, बेलपत्र सापडले नाही तर अगोदरच महादेवाच्या मंदिरात शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र घेऊन तुम्ही ते स्वच्छ पाण्याने धुवून तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. ही पाच बेलपत्रे स्वच्छ पाण्याने धुवून एकावर एक ठेवून देठ आपल्याकडे करून अशा प्रकारे शिवलिंगावर पालथी करून ठेवावी. खालचा भाग जलवाहकाच्या दिशेने असावा. अशा प्रकारे बेलाची पाच पाने ठेवावी. त्यावर पांढरे फूल कुंडकेश्वर महादेवाच्या नावाने पाण्याचे भांडे अर्पण करायचे आहे. लक्षात ठेवा, कुंडकेश्वर महादेवाचे स्मरण करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील गरिबी नक्कीच दूर होते, आजारपण दूर होते आणि घरात सुख समृद्धी येईल. त्यामुळे तुम्ही हा उपाय शनिवारी नक्की करून पहा. पुढचा आणि शेवटचा उपाय जो आहे तो देखील अतिशय सुंदर आणि अतिशय साधा उपाय आहे. या उपायाने आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होईल. घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही. घरामध्ये आलेला पैसा कुठे जातो हे कळत नाही. तर अशा वेळी आपल्या घरात जी काही नकारात्मकता आहे, जी काही बाधा आहे, आपल्या घरात जे काही वास्तुदोष आहे तो वास्तुदोष आपल्याला दूर करायचा आहे. घरातील नकारात्मकता दूर करायची आहे. आपल्या घराला कुणाची दृष्ट लागली असेल तर ती या उपायाने दूर होईल. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या ज्या तीन वस्तू आहेत तुम्ही रोज आपल्या घरात जाळायच्या आहेत. त्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होईल, जी काही बाधा आहे ती दूर होईल, घरामध्ये आलेला पैसा टिकेल, लक्ष्मी स्थिर राहील, घरामध्ये एक प्रकारचे सकारात्मक वातावरण तयार होईल, घरात धार्मिकतेचे वातावरण निर्माण होईल. या तीन वस्तू जेव्हापासून तुम्ही घरात जाळायला सुरुवात कराल तेव्हापासून दोन तीन दिवसात तुम्हाला फरक दिसेल. घरात मन शांती मिळेल, घरामध्ये मनात चांगले विचार येतील, घरात सकारात्मक प्रसन्न वातावरण निर्माण होईल. या उपायासाठी तुम्हाला एक छोटी मातीची पणती घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला गाईच्या शेणाच्या गोवरीचा तुकडा तसेच भीमसेनी कापुराचे दोन तीन तुकडे, त्यावरती तुम्हाला चार अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. हे सर्व साहित्य घेऊन त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. आणि ही मातीची पंती तुम्हाला कुठे प्रज्वलित करायची आहे तर आपल्या घराचे ब्रह्मस्थान असते, म्हणजे आपल्या घराचा जो मध्यभाग असतो तिथे आपल्याला ही पंती प्रज्वलित करायची आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या हॉलच्या मध्यभागी किंवा किचनच्या मध्यभागी ही पंती प्रज्वलित करायची आहे. आणि तुम्हाला जर शक्य नसेल तर आपल्या देवघरासमोर बसून तुम्हाला ही पंती प्रज्वलित करायची आहे. आणि नंतर हा धूर तुम्हाला तुमच्या घराच्या सर्व कानाकोपऱ्यात फिरवायचा आहे. आणि नंतर आपल्या मुख्य दरवाजाकडे येऊन मुख्य दरवाजाकडे तोंड करून आपल्याला ही पंती ठेवायची आहे. ही पंती तुम्ही तुमच्या घरामध्ये फिरवत असताना तुम्ही तुमच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत ही पंती पूर्ण घरभर फिरवायची आहे.
अशा पद्धतीने जर आपण रोज एकवीस दिवस हा धूर आपल्या घरात केला तर आपल्या घरातील ज्या काही बाधा असतील, जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती सर्व नष्ट होऊन जाईल आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि घरामध्ये स्थायी लक्ष्मीचा वास निर्माण होईल. आजच्या व्हिडिओतील हे चार उत्तम उपाय तुमच्या घरात नक्कीच आनंद आणतील. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.